हॅलो फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज बघा मी पुरं कपाट साफ करते. खूप कपडे झाले, खूप ते कपडे झाले. दीदीचे कपडे मावत नाही कपाटामध्ये, मग पुरं कपाट खाली करून आता या कॉटमध्ये मी पूर्ण साड्या टाकणार आहे. हे बघा, हे बघा, मी आता साड्यांची घडी करते. साडीची घडी काही आता पुऱ्या साड्यांच्या पूर्ण वापरायच्या साड्या त्या आहे त्या पूर्ण घड्या करून ठेवते व्यवस्थित. घडी काही जमत नाही आहे. हे बघा, सगळी गुंतली ते साडी. आता मी उभी राहून परत घडी करते. हे बघा, चांगली एकदाची झाली आता घडी माझी. हे बघा, आता जमते मला घडी. हे बघा, चला बापता एकदाची झाली ते घडी आता आपली साडीची. हे पूर्ण नरम साड्या एका बॉक्समध्ये ठेवणार आहे आणि चांगल्या भारीवाले एका बॉक्समध्ये ठेवणार आहे. हे ब्लाऊजचे पूर्ण व्यवस्थित एक साईडने एक ब्लाऊज ठेवणार आहेत पूर्ण, म्हणजे आपली कोणती बी साडी काढली त्याच्यावरचं ब्लाऊज आपल्याला काढायला. हे एका पिशवीमध्ये मी आता ब्लाऊज ठेवणार आहे आणि साड्या एका मी ऑनलाईन मागवले बॉक्स, त्या साड्या ठेवणार आहे त्याच्यामध्ये. मी दाखवते तुम्हाला मी कसे ऑनलाईन मागवले. हे अशा वापरायच्या साड्या मी कपाटात ठेवते 4-5 काढून आणि बाकीचे पूर्ण कॉटमध्ये टाकणार आहे, कारण दीदीचे कपडे खूप झाले. म्हणजे सगळ्यांना ड्रेस आणले तिला, मला साड्या आणल्या तर खूप खूप म्हणजे खूपच माजवण झालं आहे सगळं. ते कपाटामध्ये कोचू कोचू सगळं पडणार होतं. हे बघा, मी मिशोवरून ह्या अशा पिशव्या मागवल्या आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कोणती साडी कशी ठेवली ते पण दिसते. हे बघा, म्हणजे आपल्याला काढायला पण इझी जाते. पूर्ण मी साड्याच्या घड्या करून आता बॉक्समध्ये ठेवल्या त्या, म्हणजे आपल्याला कोणती बी साडी लागली तर आपण बरोबर चेन खोलली तर आपल्याला समजते की या बॉक्समध्ये ही साडी ठेवली, म्हणजे आपण कुठे घालायला गेले तर आपल्याला ही साडी घालायची आहे म्हणून तर व्यवस्थित त्या बॉक्समधून काढल्या जातं आपल्याला. आता हे कॉटमध्ये पूर्ण व्यवस्थित मी आता अशी रोचून ठेवते, पूर्ण घाण काढते. बघा ते किती माजवण आहे. इतक्या साड्या मी आता एक दिवस तुम्हाला माझं साड्याचं कलेक्शन दाखवणार आहे, पूर्ण व्यवस्थित दाखवते. हे बघा, व्यवस्थित ठेवले मी आता बॅगेमध्ये. हे बघा, आता कोणती बी साडी काढली तर मी त्या बॉक्समधून इझी चेन खोलली तर काढू शकते मला जे साडी लागली ते. हे बघा, व्यवस्थित ठेवले. त्यांचे कपडे सगळे काढून ठेवले, जे वापरायचे नाही ते आता बाजूले, कोणी पण आलं तर देऊन देईन, जे ते वापरता नाही ते. आता हे बघा, हे वापरायच्या साड्या मी कपाटात ठेवणार आहे व्यवस्थित. जे वापरायचे आपल्याला रेग्युलर जे लागतात ते आम्ही कपाटात ठेवले आहे, फक्त 4-5 साड्या. बाकीच्या सगळ्या त्या पिशवीमध्ये मी व्यवस्थित पॅक करून ठेवल्या आहे. फक्त ज्या मला वापरायच्या आहे त्याच ठेवल्या आहे मी ना. बाकी दीदीचं आणि दीदीच्या पप्पाचेच ठेवले मी फक्त. आता त्यांचे बी जे वापरायचे कपडे नव्हते ते बाजूला काढून ठेवले.
जे वापरायचे तेच कपाटामध्ये ठेवले, बाकीचं सगळं कॉटमध्ये माजवून टाकून दिलं मी. आता सर्व पिशव्या वगैरे आपल्या जे हे बॅगी वगैरे सर्व मी एका सर्व साड्या त्या बॅगीमध्ये काही पिशव्यामध्ये ठेवून मी व्यवस्थित कॉटमध्ये रोचून ठेवले. आता एका कपाटामधलं सर्व माजवण व्यवस्थित एका याच्यामध्ये दीदीचे काही पिशव्या वगैरे जमा करून तिचे व्यवस्थित कपडे सर्व रोचून ठेवलं. किती माजवण राहते आपलं खरंच बायांचं. इतक्या साड्या असून पण आपण म्हणता की काहीच साड्या नाही आहे मला. हे बघा, हे व्यवस्थित ठेवले मी ते बॉक्स मला. हे आपले डिनर सेट आहे, ते डिनर सेटचे पूर्ण बॉक्स जे वापरायचे नाही भांडे म्हणून मी कॉटमध्ये टाकून ठेवले. लग्नाचे अल्बम हे बघा, आता लावून ठेवते मी व्यवस्थित रोसला. आता हे पूर्ण कॉट मी दिदीच्या पप्पाला लावायला लावते. हे बघा, व्यवस्थित आज घरी होते ते तर म्हटलं चला आपण. हे बघा, दीदीचे बी मी कपडे व्यवस्थित ठेवले, दोन कप्पे तिलाच ठेवून दिले. हे वापरायच्या साड्या ठेवल्या खाली. हे दीदीला दोन कप्पे खाली करून ठेवले, हे दीदीच्या पप्पाचे आणि हे माझ्या साड्या तीनच्या. आणि हे कॉटमध्ये सर्व व्यवस्थित रोचून आम्ही कॉट लावून घेतला. आता सर्व व्यवस्थित झालं. सर किती पसारा राहतो तरी पण आपण म्हणता की काहीच नाही, मला साड्याच नाही आहे. काढायला गेलं तर खूप माजवण निघते. हे बघा, आता सर्व व्यवस्थित ठेवलं. चला तर मग माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय बाय. पूर्ण व्हिडिओ बघा माझा आणि भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. नक्की सांगा कमेंट करून मी कसं व्यवस्थित मॅनेज केलं. आणि पिशव्या आवडल्या तर मिशोवरून खरं मागवा, खूप छान आहे, सर्व सामान आपलं मावतं. Bye bye.